JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
विधानसभेची निवडणूक पार पडली असून सत्ताधारी महायुतीला मोठे यश मिळाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेतल्या जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयातील 30 याचिकांवर एकत्रित निर्णय झाल्यास महापालिकांसह राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी घेतल्या जातील, असा दावा उच्चपदस्थ सूत्रांनी केला आहे. महाविकास आघाडी आणि त्यानंतर महायुती सरकारने आपल्या कार्यकाळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या. सध्याच्या परिस्थितीत 95% स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजीही आहे. या पार्श्वभूमीवर या रखडलेल्या निवडणुका तातडीने घेण्याबाबत कार्यकर्त्यांकडून दबाव वाढत असल्यानं या निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या. महायुतीला घवघवीत यश मिळाल्याने या निवडणुका तातडीने घेतल्या जातील, अशी अपेक्षाही कार्यकर्त्यांकडून व्यक्त होतीये. तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने 2017मध्ये महापालिकांच्या निवडणुका या चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार लढवल्या होत्या. भाजपला त्याचा राज्यभर फायदा झाला होता. राज्यामध्ये सत्तांतर झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारने तीन सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नगरपालिका, महापालिका निवडणुकांची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. दरम्यान राज्यात पुन्हा सत्तांतर झाल्यानंतर शिंदे सरकारने आगामी नगरपालिका, महापालिका निवडणुका तीन सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होतील हा निर्णय कायम ठेवला होता. मात्र त्याचवेळी महाविकास आघाडीने लढवलेली सदस्य संख्या कमी केली होती. त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असून त्यावर अद्याप निर्णय आलेला नाही. ही याचिका प्रलंबित असताना शिंदे सरकारने तीन सदस्यीय प्रभाग रचनेच्या निर्णयात बदल करून ही रचना चार सदस्यांची केली आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.